खळबळजनक! खापर पंजोबा भाड्याने घेऊन ढालगाव जिल्हा परिषद गटात बनावट कुणबी दाखले काढण्याचा खेळ, आरक्षणामुळे मोठी उलथापालथ. निवडणुकीच्या तोंडावर पैसे द्या आणि कुणबी व्हाचा नवा फंडा. ढालगाव जिल्हा परिषद गट निवडणुकीसाठी झालेल्या आरक्षणामुळे ढालगाव परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. सूत्रांकडून मिळालेल्या अत्यंत विश्वसनीय माहितीनुसार आरक्षणाचा फायदा घेण्यासाठी आणि निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यासाठी काही इच्छुकांनी चक्क पैसे देऊन भाड्याने खापर पंजोबा आणून बनावट कुणबी दाखले तयार करण्याचा नवा आणि धक्कादायक प्रकार सुरू केला आहे. हा डुप्लिकेट पंजोबा तयार करण्याचा गोरखधंदा आरक्षणाचे राजकारण किती खोलवर पोहोचले आहे हे दर्शवतो. काय आहे हा संपूर्ण प्रकार? ढालगाव जिल्हा परिषद गटात आरक्षण लागू झाल्याने अनेकांचे राजकीय गणित बिघडलं आहे. यातून मार्ग काढण्यासाठी आणि निवडणुकीत कुणबी ओबीसी आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी काही मंडळींनी एक अवैध आणि नैतिकतेला डावलणारा मार्ग निवडला आहे. भाड्याचा खापर पंजोबा. ज्यांच्याकडे कुणबी असल्याचा कोणताही वंश परंपरागत किंवा महसुली पुरावा नाही, असे लोक पैसे देऊन वंशावळीतील जुन्या नोंदी जुळवून आणणाऱ्या एजंट्सचा आधार घेत आहेत. हे एजंट्स भाड्याचे वृद्ध व्यक्ती किंवा मृत व्यक्तीच्या नोंदी शोधून त्यांना मूळ अर्जदाराचे खापर पंजोबा म्हणून बनावट कागदपत्रांमध्ये उभे करत आहेत. डुप्लिकेट पंजोबा निर्मिती. बनावट महसुली कागदपत्रे आणि शपथपत्रांच्या आधारे हा डुप्लिकेट पंजोबा तयार केला जात आहे. या फर्जी वंशावळीच्या मदतीने प्रशासकीय यंत्रणेची दिशाभूल करून कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळवलं जात आहे. निवडणुकीसाठी तयारी. मिळालेल्या माहितीनुसार असे बनावट दाखले मिळवणारे लोक थेट जिल्हा परिषद गट निवडणुकीत कुणबी आरक्षित जागेवरून उभे राहण्याची तयारी करत आहेत. मूळ कुणबी समाजावर अन्याय. हा प्रकार केवळ कागदपत्रांची हेराफेरी नाही, तर मूळ आणि गरीब कुणबी समाजाच्या हक्कावर मारलेला मोठा घाला आहे. पैशाच्या जोरावर बनावट दाखले मिळवून निवडणुकीत उतरल्यास खरा गरजू आणि पात्र उमेदवार स्पर्धेतून बाहेर फेकला जाईल. या संपूर्ण खेळात कुणबी आरक्षणाच्या मूळ उद्देशालाच हरताळ फासला जात आहे. प्रशासनाचे दुर्लक्ष की मिलीभगत? एवढ्या मोठ्या प्रमाणावर हा गैरव्यवहार सुरू असताना प्रशासकीय यंत्रणा काय करत आहे, असा प्रश्न उपस्थित होत आहे. ही माहिती अत्यंत खात्रीलायक असल्याने यामागे काही अधिकारी आणि एजंट्सची मिलीभगत असण्याची शक्यता नाकारता येत नाही. प्रशासनाने या प्रकरणाची तातडीने आणि सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करणं आवश्यक आहे. अन्यथा ढालगाव जिल्हा परिषद गटातील निवडणूक आणि सामाजिक वातावरण दूषित होण्याची भीती आहे. या अत्यंत गंभीर विषयावर अधिक तपास होणं गरजेचं आहे. संबंधित सर्व नावे लवकरच उघडकीस येणार.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या LV news चॅनलला सबस्क्राईब करा. LV news चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले LV news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त LV news. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.